छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि याच दिवशी हायकोर्टामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या दोन्ही नावाला मान्यता दिली आणि समोरच्या विरोधातल्या याचिका फेटाळल्या याबद्दल मी तमाम संभाजीनगरकरांचं धाराशिवकरांचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालं याचं समाधान व्यक्त करतो आणि हायकोर्टाला देखील मी धन्यवाद देतो की एक मेरिटवर लोकांच्या जनभावना लक्षात घेऊन जनतेचा आवाज लक्षात घेऊन हे जे कोणी कोर्टामध्ये गेले होते हे कोर्टामध्ये गेलेल्यापैकी जे काही लोक आहेत हे महाविकास आघाडीचे आहेत याची देखील मला माहिती आणि आपल्यालाही माहिती आहे त्यामुळे आज एक अतिशय मोठा निर्णय महाराष्ट्रातल्या दोन शहरांचा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने एक मोठी चपरा या संभाजीनगर च्या नावाला विरोध करणाऱ्यांना लागलेली आहे यावरून आपल्याला माहीत आहे मी जिकडे जातो तिकडे यश मिळतं मी आता इकडे आलेलो आहे कालपासून मी सभा घेतलेल्या आहेत त्यामुळे आता माझ्यावर टिकाव होईल दोन दोन दिवस मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाण मांडून बसले आता ठाण मांडून बसल्यानंतर मी कार्यक्रम करूनच जातो तो करेक्ट कार्यक्रम संभाजीनगरमध्ये याचा कुणाचा व्हायचा तो होईल आणि संदीपान भोमरे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने शहरात ग्रामीण भागात नाम करत आहेत संभाजीनगर हा शिवसेना आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे बाळासाहेबांचं प्रेम या छत्रपती संभाजीनगरवर होतं आणि छत्रपती संभाजीनगरचं बाळासाहेबांवर होतं छत्रपती संभाजीनगर हे नाव व्हावं ही बाळासाहेबांची मनापासून इच्छा होती परंतु अडीच वर्ष ज्यांनी सरकार चालवलं बाळासाहेबांचा वारसा आहे बाळासाहेबांचे आणखी काय काय संपत्तीचे वारस हे आहे जेव्हा आम्ही जेव्हा ही मुवमेंट केली सरकारमधून आम्ही बाहेर पडलो तेव्हा घाई गडबडीमध्ये दाखवण्यासाठी हा संभाजीनगरचा नावाचा डाव रचला परंतु तो बेकायदेशीर होता त्यांच्याकडे मेजॉरिटी नव्हती मेजॉरिटी आमच्याकडे होती म्हणून आम्ही सरकार स्थापन केल्यानंतर हा निर्णय आम्ही घेतला आहे आणि निर्णय घेऊन त्यांच्या पाठिंबा केला केंद्राकडे पाठवला आणि आज हायकोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब आहे हे तमाम छत्रपती संभाजीनगरकरांचा हा भव्य विजय कोर्टाचा कोर्टाचा जो निर्णय आला आहे त्याचा निवडणुकींवरती परिणाम होईल आणि निवडणुकींसाठी हा निर्णय या ठिकाणी आला आहे अशा प्रकारचं याचिकाकर्ते म्हणताय आणि याचिकाकर्ते ह्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात देखील धाव घेणार आहे म्हणजे याचिकाकर्ते कोण आहेत निवडणुकांशी हा संबंध जोडणारे म्हणजे आमच्या विरोधातले महाविकास आघाडी आहे म्हणजे संभाजीनगरचं नाव संभाजीनगर होऊ नये त्या औरंगाबाद जे औरंग्याचं व्हावं अशा प्रकारची त्यांची भूमिका आज स्पष्ट झालेली आहे म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा एक्केचाळीस दिवस आतोनात छळ केला अगदी घाण्याला दुंपलं त्यांच्या डोळ्यात तापत्या शिगा घातल्या त्यांना अंगावरची कातडी सोडली असं हलाल केलं त्या औरंगजेबाचं नाव या संभाजीनगरला राहावं अशा दुष्ट आणि हिंदूद्वेष्ट्यांना काय म्हणायचं होतं काय भूमिका घ्यायची होती ते आज स्पष्ट झाले त्यामुळे छत्रपती संभाजी नगरची जनता ही या महाविकास आघाडीला धूळ चालल्याशिवाय राहणार नाही कारण त्यांची भूमिका या निर्णयामुळे समोर आलेली आहे आणि म्हणून जनता असं म्हणाले की पुढच्या काळात हे पब्लिक आहे सब जनती आहे आणि त्यांचा धुवा या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये हे संभाजीनगरमधले सर्व मतदार उडवतो काळात ते स्वतःही विलीन होणार अशा पद्धतीचे संकेत काय म्हणावं तसेच संकेत त्यांनी दिलेत असं म्हणावं मला वाटतं आज त्यांची म्हणजे पवारसाहेब तर मोठे नेते आहेत परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात आज खरं म्हणजे उभाटाची पण काँग्रेस झालेलीच आहे कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेली आहेत पाकिस्तानची बोली बोलू लागल्यांच्या मांडीला मांडीला लावून बसत आहेत त्या हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करत आहेत तिकडे फारुख अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान मागड्या भरल्यानंतर पाकिस्तानकडे अनुभव आहे आणि अशा लोकांच्या बरोबर गळ्यात गळे घालते आहेत त्यामुळे त्यांची काँग्रेस झालेलीच आहे त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता काय म्हणतो त्याला आपण औपचारिकता बरं काल आदित्य ठाकरेंनी एक आव्हान तुम्हाला दिलं आहे जे राज्यातले उद्योग बाहेर गेले त्यासोबत मुख्यमंत्र्यांनी येऊन माझ्यासोबत वन टू वन आमने सामने चर्चा करावी मी कसं सगळं घालवलं तुम्ही ते सांगतो म्हणा कोण आहे तो त्याच्यासाठी आमचे प्रवक्ते आहेत ना दोन हजार तेरा मतदान झालं दोन हजार साली तुम्ही पाच आमदार घेऊन काँग्रेससोबत जाणार होता असाही दावा राजेन विचारित केलाय वडेट्टीवारांनी सुद्धा त्याला वडेट्टीवारांना माहीत होतं का रे वडेट्टीवार काय काँग्रेसचे अध्यक्ष होते का तर हे माहीत तर ते सोनिया गांधींना माहीत असेल वडेट्टीवारला कसं माहीत असेल असं होतं का नाही नाही असं वडेट्टीवारला माहित कसं पडलं आज आवाही शोध ज्यांनी लावला खरं म्हणजे घोटारडेपणाचा जो कळस आहे हा एकनाथ शिंदे जे करतो ते जाहीरपणे करतो खुलेआम करतो लपून छपून हा एकनाथ शिंदे करत नाही आणि जे करतो ते धाडसाने करतो आणि ते पूर्णपणे त्याचा मागचा पुढचा विचार न करता या महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करून मी निर्णय घेतो भेटून ईडी वगैरे माझ्या मागे लागले तर आपण जाऊ असं तुम्ही त्यांना म्हणाला त्यांच्याबद्दल आमचे प्रवक्ते बोलतील त्यांनी काय काय मला सांगितलेलं आहे आणि त्यांनी काय काय कुणाच्या बद्दल सांगितलेलं आहे त्यांचे आता जे प्रमुख आहेत त्यांच्याबद्दल काय काय भाष्य केलेलं आहे ते सगळं मला माहित आहे तुम्ही योग्य वेळ एक शेवटचा विचार शाहू महाराजांना हरवण्यासाठी तुम्ही कोल्हापूरमध्ये शंभर कोटी रुपये घेऊन बसले होते आणि तिथं वाटप आरोप केलेला छत्रपति संभाजी महाराज नगर जो हमारी महायुति ने नाम दिया था वो नाम कोर्ट में उसमें सिक्का मुहर्त हो चुका है ये बहुत खुशी की बात है मैं संबाज छत्रपति संभाजी नगर में हूँ और इसी दिन हाईकोर्ट ने छत्रपति संभाजी नगर और धाराशिव ये नाम को का मतलब किया है और जो महाविकास आघाड़ी के लोग जो ये नाम होना नहीं चाहिए ये औरंगाबाद रहना चाहिए जो औरंगजेब ने छत्रपति संभाजी महाराज को हलाल करके उनको इतनी तकलीफ दी आंखों में गर्म सलिया डाल दी चमड़ी निकाल दी लेकिन फिर भी छत्रपति संभाजी महाराज ने अपना स्वाभिमान नहीं छोड़ा ऐसे औरंगजेब का नाम इस संभा नगर को रहना चाहिए ये उनकी दोगली राजनीति जो है भूमिका आज सामने आई हुई है ये महाविकास आघाड़ी के लोग ये अभी वो छत्रपति संभाजी महाराज जी के बारे में कितना प्रेम है ये उनका स्पष्ट हुआ है और इसलिए आने वाले चुनाव में ये छत्रपति संभाजी